हॅलो, मी आज सांगणार आहे पपई खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे. कारण हे फळ जीवनसत्वे, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी तसेच खनिजे, फायबर आणि अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण आहे. पपई खाण्याचे प्रमुख फायदे: पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, तसेच हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. त्वचेचे आरोग्य सुधारते, कॅन्सरचा धोका कमी होतो आणि जळजळ कमी करते. डोळ्यांचे आरोग्य सुधारते, वजन कमी करण्यास मदत करते. या व्यतिरिक्त पपई शरीराला डिटॉक्सिफाय करते, म्हणजेच विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते. पपई खाण्यासाठी सकाळी उपाशीपोटी किंवा दिवसाच्या नाश्त्यामध्ये खाणे उत्तम आहे, कारण यामुळे पचनक्रिया सुधारते आणि वजन कमी करण्यास मदत होते. पपई जेवणानंतर अर्ध्या तासाने खाल्ल्यास पचनक्रियेला चालना मिळते, परंतु रात्रीच्या जेवणासोबत किंवा लगेच खाणे टाळावे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.